हा आहे महिलांच्या बॉडीमधला सर्वात नाजूक आणि महत्त्वाचा भाग म्हणजे uterus, ज्याला आपण मराठीत म्हणतो गर्भाशय. कारण पिरियड्सपासून एका मुलाला जन्म देईपर्यंत सगळं काही ह्या एका uterusमध्ये होत असतं. बाळ नऊ महिने याच uterusमध्ये राहत असतं. बऱ्याचदा आपल्याला हा गैरसमज असतो की Vagina आणि uterus हे एकच असतं, पण तसं नाहीये. Female Pelvis Area मध्ये uterus हे एक ऑर्गन आहे ज्यामध्ये Vagina हा त्यातला एक पार्ट आहे. म्हणून आजच्या या व्हिडिओमधून मी तुम्हाला महिलांचं गर्भाशय हे आतून कसं दिसतं, कोणत्या अवयवाला काय म्हणतात, बाळ कुठे असतं आणि पाळी कुठून येते हे सर्व मी तुम्हाला या व्हिडिओमधून सांगणार आहे. सो सर्वात आधी आपण Vagina जाणून घेणार आहोत. सो हा जो पार्ट तुम्ही बघताय ना, हा Vagina आहे. Vagina म्हणजे तो पार्ट जिथे शारीरिक संबंध येतात, जिथे प्रेग्नन्सीच्या वेळेस जिथून आपलं ब्लीडिंग होतं आणि डिलिव्हरीच्या वेळेस जिथून बाळ येतं तो भाग हा आहे म्हणजे Vagina. आणि हे जे Vagina आहे ना ते इथपासून ते गर्भाशयाच्या मानेपर्यंत म्हणजे इथपर्यंत खरं तर पसरलेलं असतं. सो सेकंड आपण जे पाहणार आहोत ते म्हणजे पॉलिप्स. आता पॉलिप्सबद्दल तुम्ही बऱ्याचदा ऐकलं असेल की एखाद्या महिलेला पॉलिप्स झालंय, पण हे पॉलिप्स नेमकं कुठे असतं आणि नेमकं काय असतं? तर तुमच्या गर्भाशयाच्या आतमध्ये ना ही जी लायनिंग तुम्हाला दिसते ब्राउनिश कलरची, याला एंडोमेट्रियम असं म्हणतात. तुमच्या गर्भाशयाचं हे इनर लायनिंग असतं. या लायनिंगच्या इथे तुम्हाला हे रेड कलरचे जे डॉट दिसत आहेत ना, जे देठासारखे आहेत आणि जे लटकलेले आहेत या इनर लायनिंगला म्हणजे एंडोमेट्रियमला जे लटकलेले आहेत त्याला खरं तर पॉलिप्स असं म्हणतात. आता ह्या पॉलिप्सने बऱ्याचदा असं म्हणतात की कॅन्सर होऊ शकतो, पण कॅन्सर होईलच असं गरजेचं नाहीये. पण हो, जर तुम्ही वेळीच या पॉलिप्सवर उपचार केला नाही तर त्यामुळे तुम्हाला मासिक पाळीच्या वेळेस प्रॉब्लेम होऊ शकते किंवा बऱ्याचदा बाळाला जन्म देताना सुद्धा अडचण येऊ शकते. पण हो, एक महत्त्वाचं म्हणजे हे जे पॉलिप्स आहेत ते मेनोपॉज असणाऱ्या स्त्रियांमध्ये जास्त दिसून येतं, म्हणजे चाळीशी पार केलेल्या स्त्रिया ज्यांची मासिक पाळी ही आता थांबलेली आहे त्या स्त्रियांमध्ये पॉलिप्स हा आजार जास्त दिसून येतो. आता नंबर थ्री आहे सर्विक्स. तुम्ही बऱ्याचदा सर्विक्स या ऑर्गनबद्दल, या अवयवाबद्दल ऐकलं असेल. सो आपलं जे गर्भाशय आहे ना, हे जे आपलं संपूर्ण गर्भाशय आहे ते गर्भाशय जिथे एंड होतंय म्हणजे इथे, आणि Vagina इथे सुरू होऊन इथे एंड होतंय. सो ह्या दोन्हीला जुळणारा जोडणारा जो भाग आहे म्हणजे हा भाग, हे सर्विक्स आहे. आणि हा वुमन uterus सर्वात महत्त्वाचा पार्ट आहे. तुम्ही बऱ्याचदा एच पी व्ही बद्दल किंवा सर्वायकल कॅन्सरबद्दल ऐकलं असेल, सर्विक्स कॅन्सरबद्दल ऐकलं असेल, ते सर्व इथे होतं. नंबर फोर आहे ओव्हरीज. सो तुम्हाला हा जो ग्रेइश कलरचा भाग दिसतोय ना, हे आहेत ओव्हरीज. आता ओव्हरीज म्हणजे काय तुम्हाला सर्वांना माहिती आहे की अंडाशय, जिथून जेव्हा महिला प्रेग्नेंट होत असते तेव्हा तिचे जे एग फर्टिलाइज होतात म्हणजे तिचे जे अंडी बाहेर येतात ते या अंडाशयातून येतात, ते म्हणजे ओव्हरीज. बरं, या व्यतिरिक्त महिलांच्या शरीरामध्ये दोन महत्त्वाचे हॉर्मोन्स असतात, एक म्हणजे इस्ट्रोजन आणि एक म्हणजे प्रोजेस्टेरॉन. हे दोन्ही हॉर्मोन्स जे आहेत ते इथूनच येतात.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे हे हॉर्मोन्स आहेत ते महिलांच्या शरीराचा आकार जो बदलतो किंवा बऱ्याचदा आपले ब्रेस्ट जे मोठे होतात किंवा आपल्या शरीरावर जे केस येतात त्या सगळ्यासाठी महत्त्वाचे जे हॉर्मोन्स असतात ते सर्व या अंडाशयात म्हणजे या ओव्हरीजमध्ये असतात. तुम्ही बऱ्याचदा ओव्हेरियन सिस्टबद्दल ऐकलं असेल, म्हणजे बऱ्याच महिलांना इथे सिस्ट सुद्धा होतं. हे सिस्ट सुद्धा तेवढं घाबरण्यासारखं नसतं किंवा त्यामुळे कॅन्सर होईल अशी भीती नसते, पण बऱ्याचदा हे सिस्ट जर वेळीच गेलं नाही तर त्यामुळे ब्लिडिंगचे इश्यूज होऊ शकतात. पण जर हे सिस्ट वेळीच निघून गेलं तर त्यामुळे मासिक पाळी पुन्हा सुरळीत होऊ शकते. सो नंबर फाईव्ह आहे युटेराईन ट्यूब. सो तुम्ही हा जो भाग बघताय ना तो आहे युटेराईन ट्यूब किंवा ट्यूबबद्दल तुम्ही ऐकलं असेल, ज्याला गर्भाशयाच्या नळ्या असं सुद्धा म्हणतात आणि फॅलोपियन ट्यूब असं सुद्धा म्हणतात. सो आता या भागाचं काम काय आहे, तर जसं मी आधी सांगितलं की ह्या ओव्हरीजमधून एग्स रिलीज होतात आणि मग ते एग्स जे आहे ते स्पर्मसोबत जेव्हा त्यांचं फलन होतं तेव्हा एक स्त्री प्रेग्नेंट राहते. सो जेव्हा इथून एग रिलीज होतात ना तेव्हा ते हे एग जे आहेत ना ते असं ट्रॅव्हल करून या ट्यूबमध्ये येतात आणि या ट्यूबचं काम असतं की इथून त्यांना ते जे एग्स आहेत ते या uterus मध्ये पाठवायचे. सो ते काम ही ट्यूब खरं तर करत असते. तुम्ही बऱ्याचदा ऐकलं असेल की एखादा गर्भ हा ट्यूबमध्येच राहिलाय. सो बऱ्याचदा काय होतं की ही जी ट्यूब आहे ती जेव्हा एग्स जे आहेत ते uterus मध्ये पाठवत असते तेव्हा बऱ्याचदा ते एग्स आहेत ना ते इथेच फर्टिलाइज होतात आणि त्यामुळे इथेच बेबीची वाढ होऊ शकते आणि ते खरं तर खतरनाक असू शकतं आणि अशी प्रेग्नेन्सी कधीही सक्सेसफुल होत नाही, ज्याला एक्टोपिक प्रेग्नेन्सी असं म्हणतात. आता नंबर सहा आहे एंडोमेट्रिओसिस. तुम्हाला हे जे काळे इथे जे तुम्हाला दाण्यांसारखं दिसत असेल, इथे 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 किंवा इथे, हे आहे एंडोमेट्रिओसिस. याबद्दल तुम्ही बऱ्याचदा ऐकलं असेल की हा एक प्रकारचा आजार आहे ज्यामध्ये काय होतं तर काही टिश्यूज असतात जे आपल्या uterus च्या बाजूला कुठेही ग्रो व्हायला सुरुवात करतं, जसं इथे इथे तुम्हाला आता ते दिसत असतील. आणि जेव्हा हे खूप जास्त ग्रो होतात किंवा चुकीच्या जागी ग्रो होतात ना तेव्हा याचे कॉम्प्लिकेशन्स आपल्या बॉडीवर होतात, त्यामुळे प्रेग्नेन्सीमध्ये सुद्धा कॉम्प्लिकेशन्स येऊ शकतात. आता जेव्हा तुम्हाला एंडोमेट्रिओसिस होतो तेव्हा एंडोमेट्रियम सारखे टिश्यूज इतर अवयवांवर वाढतात आणि हे टिश्यूज तुमच्या ओटीपोटात किंवा अगदी तुमच्या छातीमध्ये सुद्धा वाढू शकतात. आता हे टिश्यूज हॉर्मोनली सुद्धा आपल्याला इम्पॅक्ट करतात, त्यामुळे काय होतं तर मासिक पाळीत सूज येते किंवा सिस्ट होण्याचे सुद्धा चान्सेस जास्त असतात. आता नंबर सात आहे एंडोमेट्रियम. मी तुम्हाला जसं आधी व्हिडिओमध्ये सांगितलं की हा गर्भाशय आहे, याच्या बाजूची ही जी लाइनिंग आहे ना त्याला एंडोमेट्रियम असं म्हणतात. सो ह्या एंडोमेट्रियमचं काम काय असतं, आपला गर्भ जो पोटामध्ये वाढत असतो ना त्याची डेव्हलपमेंट करण्याचं काम याचंच असतं. म्हणजे इथे आपला गर्भ वाढत असतो आणि ही त्याची इनर लाइनिंग असते.
आपले जे मासिक पाळीमध्ये आपण जे टिश्यूज शेड करत असतो ना, ते सुद्धा हेच असतात. या व्यतिरिक्त एंडोमेट्रियम प्रेग्नन्सीमध्ये बाळाची जी सुरुवातीची डेव्हलपमेंट आहे ना, त्यामध्ये सुद्धा मदत करतं. म्हणजे जसं मी सांगितलं की इथे बाळ थोडे दिवस विकसित होत असतं. आता नंबर आठ आहे युटेरियन फॅब्रॉइड किंवा ज्याला आपण फॅब्रॉइड म्हणतो. तुम्ही बऱ्याचदा अनेकदा ऐकलं असेल की गर्भाशयाचा फॅब्रॉइड हा बऱ्याच महिलांना होतो आणि हे खूप गंभीर असतं, कारण याचा थेट इम्पॅक्ट हा मासिक पाळीवर होतो, ज्यामध्ये हेवी ब्लीडिंग होत असतं आणि बऱ्याचदा त्याचं ऑपरेशन सुद्धा केलं जातं. तर आता हे फॅब्रॉइड कसं दिसतं आणि ते नेमकं कुठे असतं? तर हे जे फॅब्रॉइड आहे, तुम्हाला हे जे येल्लो कलरमध्ये हे जे तुम्हाला डॉट्स दिसत असतील ना, हे फॅब्रॉइड आहे. म्हणजे जे तुम्ही फॅब्रॉइडची गाठ ऐकता किंवा फॅब्रॉइडमुळे ब्लिडिंगमध्ये इश्यू होत आहेत हे ऐकता, ते सर्व इथे होतं. आता बऱ्याचदा फॅब्रॉइड का होतोय हे तसं स्पष्ट सांगितलेलं नाहीये, पण बऱ्याचदा इस्ट्रोजन हे त्याच्या मागचं कारण मानलं जातं आणि बऱ्याचदा अनुवांशिक सुद्धा ते मानलं जातं. जर तुमच्या आईला फॅब्रॉइड असेल तर तुम्हाला होण्याची सुद्धा शक्यता असते असं सुद्धा म्हणतात. आता यामुळे काय होतं तर हेवी ब्लीडिंग होते, तुम्हाला पेल्विक एरियामध्ये खूप जास्त पेन होतं, बऱ्याचदा इक्टोपिक प्रेग्नन्सी सुद्धा या फॅब्रॉइडमुळे होऊ शकते आणि काही वेळेस इनफर्टिलिटी म्हणजे बाळ होताना सुद्धा या फॅब्रॉइडमुळे अडचण येऊ शकते. सो हे संपूर्ण आहे गर्भाशय म्हणजेच uterus. आता याच्यामध्ये इतर बरेच असे ऑर्गन्स आहेत, अवयव आहेत, ज्याबद्दलची माहिती मी या व्हिडिओमधून दिलेली नाहीये, कारण ती आपण सेकंड व्हिडिओमध्ये देणार आहोत. पण ज्या महत्त्वाच्या गोष्टी होत्या किंवा जे आजार महिलांना होतात ते एक्झॅक्टली कसे दिसतात, ते कुठे असतात, पाळी कुठून येते, बाळ कुठे असतं, हे सर्व मी या व्हिडिओमधून तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला आहे. तुम्हाला हा व्हिडिओ युजफुल वाटला का आम्हाला खाली कमेंट्समध्ये नक्की कळवा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत सखीच्या फेसबुक किंवा इंस्टाग्राम पेजवर पाहत असाल सो लोकमत सखीचं फेसबुक आणि इंस्टाग्राम पेज लाईक करा, शेअर करा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत हेल्थवर पाहत असाल सो लोकमत हेल्थचं चॅनल सबस्क्राईब करा. सर्वात महत्त्वाचं तो बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे आमच्या व्हिडिओचे सर्वात पहिले नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत येतील.